आपली मागणी अशी आहे, रामनगर धनतृप्त हनुमान मंदिरपासून तर रिंग रोड बायपासपर्यंत जी सँक्शन अंडरग्राऊंड ड्रेनेज नाली आहे ती पूर्ण करावी. त्याचे कारण की त्याचे वर्क ऑर्डर होऊन 3 ते 4 वर्ष झाले वर्क ऑर्डर होऊन, त्यावर संबंधित गुत्तेदारांनी अजून कोणतं काम केलं नाही. त्यानंतर त्यावर नियंत्रित असणारे कर्मचारी अधिकारी साऊथ व काळे, किरण काळे यांनी कोणतं काम केलं नाही. ते 2 ते 3 वर्षापासून आम्ही वारंवार त्यांना निवेदन देत आहे, त्यांना विनंती करत आहे की काम पूर्ण करा, पण ते अद्याप त्यांनी काम पूर्ण केलं नाही. मग आम्ही काय केलं, त्याच्या काम केलं नसल्यामुळे ते पूर्ण नालीचं पाणी त्या भागातले परिसरातले गरीब जनतेच्या पूर्ण घरामध्ये शिरत आहे. त्याच्यासाठी आम्ही त्यांना व्हिडिओ दाखवले, व्हिडिओ आयुक्ताला दाखवले. ते म्हणतात आज उद्या आज उद्या करतो. तर असं कमीत कमी करत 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 आज उद्या आज उद्या करत 15 दिवस झाले, केलं नाही. कारण की आम्ही निवेदन दिलं, निवेदन दिल्यानंतर त्या निवेदनामध्ये आम्ही स्पष्ट उल्लेख केला, सदरील काम पूर्ण कधी केलं नाही. संबंधित गुत्तेदार यांना तो जो भाग आहे ST प्रभाग रिझर्व्ह आहे आणि SC प्रभाग रिझर्व्ह आहे, त्या वस्तीमध्ये कामच होत नाही. आणि त्या नगरसेवक जे मागील जे आहे, एक नगरसेवक औरंगाबादला, तथाकथित नगरसेवक औरंगाबादला पळून गेला आणि एक नगरसेवक नांदेडला पळून गेला. आता तो नगरसेवक नाही आहे आणि एक नगरसेवक माडीच्या खाली उतरत नाही. मग यासाठी जनते त्यांनी जायचं कधी, जायचं कशा गेल्यानंतर सदरील नगरसेवक माडीच्या खाली उतरणारा, माडीच्या वरती बसणारा नगरसेवक जो आहे घरी त्यांच्यावर जनता गेली तर काम नाही आहे म्हणतो. आणि एक नगरसेवक जो आहे तो नांदेडमध्ये ड्युटी करतो आणि एक नगरसेवक जो आहे तो औरंगाबादला जो त्यांची आई आहे तो औरंगाबादला राहायला गेलेला आहे. मग जनतेने इथून पुढे औरंगाबादचे नांदेडचे नगरसेवक निवडून कशाला द्यायला पाहिजे? नगरसेवक जो त्यांच्या प्रभागातला पाहिजे, त्यांच्या याच्यातला पाहिजे, त्यांच्या विश्वासातला पाहिजे की जेणेकरून तो सभागृहामध्ये त्यांचे प्रश्न मांडून जनतेचे काम करणारा पाहिजे आणि याच्यानंतर सीओला धारेवर धरणारा पाहिजे. आणि माझं म्हणणं आहे की सीओ जो आहे की सीओ 400 कोटी रुपये काम खर्च करतो, दलित वस्तीमध्ये काम खर्च का न करत? दलित वस्तीमध्ये खर्च न करत असल्यामुळे खर्च समजा याच्यापूर्वी. आणि दुसरी एक शंका अशी आहे की त्याच्यामध्ये त्यांनी मला असं वाटतं की बिल उचलून ही डबल फाईल टाकलेली आहे, म्हणून मला ते मेजरमेंट बुक देत नाही. आणि मला असं वाटतं की समजा दलित वस्तीचे फंडाचे पैसे इतरत्र वळवले असेल किंवा त्यांनी दलित फंडात काम केले नसेल तर त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार पण गुन्हा दाखल होतो.
काय नाव आहे आपले?
जिल्हा अध्यक्ष संजय गोळे.